मोठ्या घराचे स्वप्न साकार करण्यासाठी ठाण्याच्या मराठी माणसांनी स्वयंपुनर्विकास करावा. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः स्वयंपुनर्विकासासाठी आग्रही असून सरकारचेही पूर्ण पाठबळ मिळेल, अशी ग्वाही विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर यांनी दिली. तर परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनीही आमदार दरेकर यांची री ओढून गृहनिर्माण संस्थांनी स्वयंपुनर्विकास करण्यासाठी पुढाकार घेण्याचे आवाहन केले. ठाण्याच्या शिवाई नगर येथील उन्नती गार्डन मैदानात सीताराम राणे यांच्या कोकण ग्रामविकास मंडळातर्फे दिनांक एकोणीस जानेवारी पर्यंत मालवणी महोत्सव दोन हजार पंचवीस चे आयोजन करण्यात आले आहे. या मालवणी महोत्सवात शनिवारी दिनांक अठरा जानेवारी रोजी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक, विधान परिषदेचे गटनेते आमदार प्रवीण दरेकर, मुंबई बँकेचे संचालक विठ्ठलराव भोसले आदींनी उपस्थित राहून महोत्सवाला शुभेच्छा दिल्या. यावेळी बोलताना आमदार दरेकर यांनी, कोकणी माणूस म्हटला की असे मालवणी महोत्सव, कोकण महोत्सव जिव्हाळ्याचे वाटतात, असे सांगून ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या कामाबरोबरच असे महोत्सव गेली सव्वीस वर्षे राबवणाऱ्या आयोजक सीताराम राणे यांच्या या उपक्रमाची स्तुती केली. पुढे बोलताना ठाण्यात मध्यमवर्गीय मराठी माणूस राहतो. त्याचे घर छोटे पण परिवार मोठा असतो. त्याला मोठे घर मिळाले तर मोठे पुण्याचे काम होईल. तेव्हा ठाणे जिल्हा हाऊसिंग फेडरेशनच्या माध्यमातून स्वयंपुनर्विकास करण्यासाठी पुढाकार घ्या. सरकार आपल्या पाठीशी आहे. जिल्हा बँक तसेच मुंबई जिल्हा बँकेकडून लागेल तितके अर्थसहाय्य केले जाईल. मुंबईत नुकताच असा स्वयंपुनर्विकासाचा एक उपक्रम यशस्वी केला. आता तब्बल सोळाशे गृहनिर्माण संस्थांचे प्रस्ताव आले आहेत, असे स्पष्ट करून आमदार दरेकर यांनी ठाण्यात उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मंत्री प्रताप सरनाईक आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस स्वतः स्वयंपुनर्विकासासाठी आग्रही आहेत. तेव्हा स्वयंपुनर्विकासासाठी सरकारचे संपूर्ण पाठबळ मिळेल, अशी ग्वाही त्यांनी दिली. परिवहन मंत्री सरनाईक यांनी आपल्या मतदारसंघातील या मालवणी महोत्सवात नगरसेवक, आमदार ते मंत्री असे येण्याचे भाग्य मिळाल्याची आठवण जागवली. तसेच गृहनिर्माण संस्थांनी इमारतीचा पुनर्विकास करताना विकासाऐवजी स्वयंपुनर्विकास करावा. किंबहुना फेडरेशनसारखी मोठी संस्था चालवणाऱ्या सीताराम राणे यांनी यासाठी पुढाकार घ्यावा, अशा सूचना नामदार सरनाईक यांनी केल्या. दरम्यान मालवणी महोत्सवाच्या कार्यक्रमात प्राध्यापक संतोष राणे यांच्या शारदा प्रकाशनाच्या पाच पुस्तकांचे प्रकाशन आमदार प्रवीण दरेकर आणि नामदार प्रताप सरनाईक यांच्या हस्ते करण्यात आले.
सहकारी की ज्यांनी आणि मी राजकीय सुरुवात आमच्या विद्यार्थी संघटनेच्या माध्यमातून एकत्रितपणे केले, ते माझे अतिशय जवळचे सहकारी, भारतीय जनता पक्षाचे नेते आणि मुंबई बँकेचे अध्यक्ष आमदार प्रवीण दरेकर या ठिकाणी उपस्थित आहेत. सीतारामजी राणे आहेत, त्याचबरोबर भोसले साहेब आहेत, आमचे ह्या पडझडीच्या पडघमाचे शिल्पकार आमचे जंगले साहेब या ठिकाणी आहेत, ज्यांनी माझ्यावरचं पुस्तक शारदा प्रकाशनाच्या माध्यमातून अठरा कृष्णकुंज प्रकाशित केलं, ते संतोष मोरेजी या ठिकाणी आहेत. एवढ्या मोठ्या संख्येनं या ठिकाणी सगळे कोकणवासी आणि कोकणावर प्रेम करणारे इतर लोक सुद्धा या ठिकाणी उपस्थित आहेत. मी हे जर हे वाचायला दिलं असतं तर अतिशय चांगलं झालं असतं. आम्ही कविता सगळ्या त्या त्या दिवसामध्ये पाठ करू शकलो असतो, कारण पडझड मोठ्या प्रमाणात झाली होती त्यावेळेस. परंतु तरीसुद्धा ह्या कविता अतिशय चांगल्या असतील आणि मनोरंजक असतील, त्यामुळे निश्चितपणे वाचायला आनंद येईल. आणि पाच पुस्तकांचं प्रकाशन एकत्रितपणे केलेलं आहे. माझ्या हातामध्ये फक्त पडझडीचे पडघमच दिले, त्यामुळे हरवलेला चंद्र आमच्या दरेकर साहेबांकडे आहे. हुंदक्यांचे आकाश मोरे आमच्या, ठीक आहे, हरकत नाही. असं पण पुस्तक बघा, मी साहित्यिक क्षेत्रातलं आहे. माझे वडील दैनिक मराठामध्ये उपसंपादक होते आणि साहित्य आणि कला ह्या क्षेत्रावर विशेष प्रेम माझंही आहे, प्रवीण दरेकरांचं आहे. त्यामुळे आनंद ह्या गोष्टीचा आहे की आमच्या हस्ते ह्या पुस्तकाचं प्रकाशन झालं. आणि सीताराम राणेंनी स्पॉन्सरशिप दिली. मला पहिल्यांदा कळलं सीताराम राणे अशा पुस्तकांना स्पॉन्सरशिप देतात. माझ्याकडे भरपूर काही लेखक आहेत, साहित्यिक आहेत, त्यांना उद्यापासून आपल्याकडे पाठवायला सुरुवात करतो, कारण साहित्यिकांना स्पॉन्सरची खूप गरज असते. संतोष, बरोबर ना? आता जंगले साहेब जर ओ एस डी झाले तर बाकीच्या साहित्यिकांना पण संधी मिळेल सीताराम राणेंच्या स्पॉन्सरशिपची. असं पण आज मला खरोखर आनंद सीताराम राणेंचा ह्या गोष्टीचा आहे की हेच ते मैदान ज्या मैदानावर गेल्या सव्वीस वर्षापासून सीताराम राणेंच्या माध्यमातून हा महोत्सव आयोजित केला जातो. पूर्वी सीताराम राणेंचा मित्र आणि महानगरपालिकेतील नगरसेवक म्हणून या ठिकाणी फिरायला यायचो, भटकायला यायचो, सीताराम राणेंचा कौतुक करायचो, अतिशय चांगल्या प्रकारचा उत्सव करतात म्हणून सगळीकडे चर्चा करायचो. बरीच वर्ष नगरसेवक म्हणून आलो. मग दोन हजार नऊ उजळला आणि विधानसभेचा आमदार झालो. मग दोन हजार नऊ ते दोन हजार चौदा, दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणीस, दोन हजार एकोणीस ते दोन हजार चोवीस पर्यंत आमदार म्हणून यायला सुरुवात केली. आणि आता आनंद ह्या गोष्टीचा आहे की पहिल्यांदा राज्याचा परिवहन मंत्री म्हणून या कार्यक्रमाला आलोय. म्हणजे नगरसेवक ते आमदार ते मंत्री ही सगळी कारकीर्द सीताराम राणेंच्या ह्या महोत्सवामध्ये मला यायला भाग्य मिळालं. त्याबद्दल मी मनापासून मला नेहमी आमंत्रित करता करत असल्याबद्दल राणेंचं कौतुक करतो.
मध्यंतरी संस्कृती आर्ट फेस्टिवल उपवनच्या कार्यक्रमाला राज्याचे लोकप्रिय मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस आले होते, परंतु त्यांना त्याच दरम्यान अकरा वाजता दिल्लीला लँड करायचं होतं. मला ते म्हणाले की अरे प्रताप, त्या कार्यक्रमाला मला जायचं आहे, परंतु ट्रॅफिक एवढी होती, आधीच ते ट्रॅफिकच्या माध्यमातून जवळजवळ दहा पंधरा मिनिटं उशीर आले आणि इकडनं उडून त्यांना बरोबर अकरा वाजता लँड करायचं असल्याकारणानं नंतर लँडिंग मिळणार नव्हतं, तर कार्यक्रमाला यायचं असताना ते येऊ शकले नाही, म्हणून त्यांनी दिलगिरी सुद्धा त्यावेळेस व्यक्त केली होती. परंतु हा उत्सव आहे, हा महोत्सव आहे, कोकणवासियांना हवा हवासा वाटणारा हा कार्यक्रम आहे. याला यायची प्रत्येकाची आवड असते आणि लोक फक्त हे दहा दिवसाच्या ह्या कार्यक्रमामध्ये एक दिवस येत नाही, काही लोक तर रोजच्या रोज येतात. आनंद वाटतो ह्या गोष्टीला. आणि आज शनिवारचा दिवस आहे, मी आल्यानंतर जो नाकामध्ये आलाय ना, शनिवार आहे, त्यामुळे असा आस्वाद घ्यायला घ्यायची संधी कोणी कधी सोडत नाही. आणि तुमचं खरोखर मनापासून कौतुक की गृहनिर्माण संस्थेच्या माध्यमातून घराघरामध्ये तुम्ही पोहोचलेला आहात. प्रवीण दरेकरांसारखा सारखा एक कार्यकर्ता देवेंद्र फडणवीस यांच्या नेतृत्वाखाली भारतीय जनता पक्षाचं अतिशय चांगलं काम करत असताना सर्वसामान्य मुंबईकरांना किंवा सोसायट्या ज्या ज्या ठिकाणी आहेत त्यांना जे अप्रोच होतात त्यांना भरपूर मोठ्या प्रमाणात मदत करून रिडेव्हलपमेंट डेव्हलपरच्या ताब्यामध्ये कशाला देतात, तर तुम्ही स्वतः करा. आणि वस्तुस्थिती आहे, पार्ल्यामध्ये तीनशे साठ फुटाचं घर मिळणारा सर्वसामान्य माणूस ज्या वेळेस त्या सोसायटीच्या माध्यमातून मुंबई बँकेच्या सहकार्याने डेव्हलपमेंट करतो आणि त्याला चक्क चौदाशे फुटाचं घर मिळतं, त्यावेळेस त्याच्यापेक्षा आनंद कुठला आहे मला सांगा. हे आशीर्वाद प्रवीण दरेकर तुम्हाला ह्या सर्वसामान्य मुंबईकरांचे मिळालेले आहेत. तसेच.